Lokmadhyam News, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
जळगावच्या ॲक्सॉन ब्रेन हॉस्पिटल येथे डॉ.निलेश किनगे आणि त्यांच्या टीमने मेंदूतील रक्तवाहिनींच्या गुंतागुंतीच्या यशस्वीरित्या शस्त्रक्रिया करून भुसावळ तालुक्यातील आचेगाव येथील गृहिणी अलका रवींद्र भोळे यांना जीवनदान दिले आहे. अलका रवींद्र भोळे यांना गेल्या एका महिन्यापासून डाव्या डोळ्याची पापणी पडून दिसायला त्रास होत होता. त्यांनी अनेक डॉक्टरांचा सल्ला घेतला, परंतु त्यांच्या आजाराचे अचूक निदान होऊ शकले नाही. अखेरीस त्यांना ॲक्सॉन ब्रेन हॉस्पिटल येथे दाखल करण्यात आले. तपासणीदरम्यान त्यांच्या डोक्यातील रक्तवाहिन्यांचा असामान्य फुगा फुटून रक्तस्राव झाल्याचे गंभीर निदान झाले. डॉ.निलेश किनगे यांनी तात्काळ मेंदूची अँजिओग्राफी केली, ज्यामध्ये डोक्याच्या डाव्या धमनीत मोठा फुगा असल्याचे स्पष्ट झाले. या फुग्याची मान मोठी असल्याने डॉ. किनगे यांनी फ्लो डायव्हर्टर स्टेंट टाकण्याचा निर्णय घेतला. यासाठी त्यांनी सिल्क विस्टा हा ब्लास्ट कंपनीचा मेड इन जर्मनी स्टेंट वापरून फुगा पूर्णपणे बंद केला. यासाठी त्यांना भूलतज्ज्ञ डॉ. Vinod Kinge, radiologist डॉ. Vaijayanti Kinge, neurosurgeon डॉ. Sanjeev Huzurbazar यांचे सहकार्य लाभले. अशा प्रकारच्या गुंतागुंतीच्या मेंदूच्या शस्त्रक्रिया पूर्वी पुणे, मुंबईसारख्या महानगरांमध्येच शक्य होत्या. मात्र गेल्या 10 वर्षांपासून जळगावातील ॲक्सॉन ब्रेन हॉस्पिटलमध्ये अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून मेंदूसंबंधित आजारांचे अचूक निदान आणि यशस्वी उपचार होत असल्याचे डॉ. किनगे यांनी सांगितले.
नमस्कार, मी डॉक्टर निलेश किनगे. मी intervention neurologist, Axon Brain Hospital, Jalgaon येथे कार्यरत आहे. आपल्याकडे आज अलका रवींद्र भोळे या 60 वर्षाच्या गृहिणी आहे. आचेगाव, तालुका भुसावळ इथे राहणारे आहेत. त्यांना एक महिन्याआधी अचानक त्यांचा डावा डोळा बंद झाला. त्यांना दिसायला प्रॉब्लेम होऊन गेला आणि त्यांना चालताना दिसायला प्रॉब्लेम झाला. तर त्यांनी 2-3 दवाखान्यात दाखवले, वेगवेगळ्या ठिकाणी त्यांचे योग्य निदान होऊ नाही शकले. पण एक महिन्यानंतर आमच्याकडे आले. आम्ही त्यांचा मेंदूच्या धमनीमध्ये झालेला फुगा, अन्युरिझम ज्याला म्हणतात, असे निदान केले. त्या पुढील DSA मेंदूची अँजिओग्राफी ही तपासणी करण्यात आली. त्याच्यामध्ये left PCom aneurysm, large aneurysm असं आलं, बायलोब अन्युरिझम असं आलं, डायग्नोसिस निदान झालं. तर त्याला वेगवेगळे ऑप्शन असते. एक तर ऑपरेशन, कवटी ओपन करून ऑपरेशन करणे हा एक ऑप्शन असते किंवा एक नवीन ऑपरेशन असतं की इंटरव्हेन्शन न्यूरोलॉजीचा प्रमाण. त्यामध्ये मानेच्या धमनीतून तार टाकून मेंदूपर्यंत पोचतात आणि तिथे जी जी फुगा झालेला आहे तिथे फ्लो डायव्हर्टर नावाचा स्टेंट टाकून त्याला आपण तो क्लोज करतो. बेसिकली त्या अन्युरिझममधून जो रक्तपुरवठा येणार आहे तो डायव्हर्ट करून आपण तो त्या अन्युरिझम फुगा जो फुटून फुगण्याचा धोका आहे तो बंद केला आणि पेशंटला त्यामुळे चांगला फरक पडला आहे. पेशंट पूर्णपणे रिकवर झालेला आहे. ही शस्त्रक्रिया अतिशय महाग आणि किचकट असते. पुणे, मुंबईसारख्या शहरातच होते, पण आता सध्या जळगावमध्ये पण ही उपलब्ध झालेली आहे. तरी रुग्णांनी याचा फायदा घ्यावा.
नमस्कार. डॉक्टरांना माझे खूप आभार आहे आणि असेच काम करते रहना चाहिए.
नमस्कार, माझं नाव आहे नीता मिलिंद भोळे आणि या माझ्या मम्मी आहेत, सासूबाई. आमच्या मम्मी एक महिन्यापूर्वी त्यांचं डोळ्याची झडपणं बंद झाली होती. त्याच्यामुळे आम्ही घरातले सर्व व्यक्तींना खूप घाबरलो आणि आम्ही बेसिकली आम्ही राहत होतो गुजरात वापीमध्ये. मग त्याच्यानंतर आम्ही आमच्या घरातले जे मोठे आहेत, वडीलधारे, त्यांनी डिसिजन घेतले की आम्ही जळगावला यायचं. आणि जळगावला आल्याच्या नंतर आम्ही 2-3 ठिकाणी हॉस्पिटलला व्हिजिट केली, पण तरीही त्यांना काही फरक पडला नव्हता. त्याच्यानंतर आम्ही जळगावमध्ये डॉक्टर निलेश किनगे सर यांचं हॉस्पिटल आहे, ॲक्सॉन हॉस्पिटल, ब्रेन हॉस्पिटल, या ठिकाणी आम्ही व्हिजिट केली. आणि इथे आल्याच्या नंतर सरांनी CT scan, MRI, angiography, brain angiography सर्व टेस्ट केल्याच्या नंतर त्यांना ॲडमिट केलं आणि इमिजिएटली त्यांनी डिसिजन घेतला आणि त्यांची सर्जरी, ब्रेन सर्जरी सक्सेसफुली केली. आणि त्याच्यामुळे आमच्या आई आहेत, आमच्यासोबत आहेत आणि खूप ठणठणीत बऱ्या झाल्या. त्याच्यासाठी आम्ही सरांना जितके धन्यवाद देऊ तेवढे कमीच आहेत. आपण म्हणतो परमेश्वर आहे, पण आपण बघितलं नाही, पण सरांच्या रूपात आज आम्ही बघितलं. So thank you so much doctor Nilesh Kinge Saheb आणि सर.
ॲक्सॉन ब्रेन हॉस्पिटल मेंदू संबंधित सर्व प्रकारच्या आजारांचे निदान व उपचारांसाठी एक विश्वसनीय रुग्णालय म्हणून ओळखले जात आहे.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.